सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त मुक्तागिरी न्यूज बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची गाथा आपल्याला समजावी याच उदात्त हेतूने देवापूर येथील शंभू महादेव परिसरातील डागडुजीचे काम तेथील युवकांनी हाती घेतले आहे. पाहूया विशाल माने यांचा हा रिपोर्ट. प्राचीन मंदिरे ही पराक्रमाची साक्षीदार असून त्यांचा इतिहास जपणे व पूर्वजांच्या पराक्रमाची गाथा आत्ताच्या पिढीला समजावी या उदात्त हेतूने देवापूर तालुका माण येथील युवकांनी अनेक वर्ष प्रलंबित असणारे व म्हसवड परिसरासह अखंड माणदेशाचे श्रद्धास्थान असणारे देवापुरामधील शंभू महादेवाच्या परिसरातील डागडुजीचे काम हाती घेतले. मंदिराचे कठडे दुरुस्ती, बारवातील गाळ काढणे व वीज व्यवस्था, पाणी व्यवस्थापन, वृक्ष लागवड यासारखे अनेक मुद्दे घेऊन प्रत्यक्षात युवा टीम या कामी श्रमदान करत आहे. देवापूरच्या सर्व समाजातील युवकांचा या विधायक कामाला हातभार असून त्यांचे इतिहासप्रेमी व परिसरातून कौतुक होत आहे. शासकीय निधीवर अवलंबून न राहता परिसरातील नागरिकांचे श्रद्धास्थान असलेल्या या प्राचीन मंदिराची डागडुजी करण्याचा युवा पिढीने घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे. असा हा ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी युवक सरसावलेले दिसत आहेत.